अथणीजवळ विचित्र अपघात, शिरोळ तालुक्यातील दोघे, कवलापूरचा एकजण ठार. विजापूर बेळगाव महामार्गावरील मुरगुंडी येथील ओढ्याजवळ झालेल्या विचित्र अपघातात शिरोळ तालुक्यातील दोघे व मिरज तालुक्यातील एकजण जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी दिनांक 12 रोजी मध्यरात्री घडली. यात महेश सुभाष गाताड वयवर्ष 38 राहणार गणेशवाडी तालुका शिरोळ, शिवम युवराज चव्हाण वयवर्ष 24 राहणार कुटवाड तालुका शिरोळ, सचिन विलास माळी राहणार कवलापूर तालुका मिरज जिल्हा सांगली हे तिघे जागीच ठार झाल्याच्या घटनेने मध्यरात्री खळबळ उडाली. याबाबतची नोंद अथणी पोलीस ठाण्यात झालेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील चव्हाणसह यांच्या मित्रांची कागवाड जिल्हा बेळगाव येथे ऊसाची रोपवाटिका आहे. मागणीनुसार चव्हाण, गाताडे व माळी हे दोन बोलेरो टेम्पोतून ऊसाची रोपे घेऊन गुरुवारी रात्री विजापूरला जात होते. यावेळी विजापूरहून अथणीकडे चिरा घेऊन येणारा ट्रक आणि बोलेरो टेम्पोमध्ये जोराची धडक होऊन अपघात झालेला आहे. यात महेश गाताडे हे जागीच ठार झाले. या अपघातात शिवम चव्हाण हा स्टेअरिंग व शीटमध्ये अडकून बसल्यानं दुसऱ्या बोलेरो टेम्पोचे ड्रायव्हर यांनी आपले वाहन बाजूला थांबवून शिवम चव्हाण याला बाहेर काढत होते. याचवेळी दुसऱ्या जाणाऱ्या कारने जोराची धडक दिल्यानं शिवम चव्हाण व सचिन माळी हे जागीच ठार झाले. घटनास्थळी अथणी ग्रामीण पोलीस धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर अथणी जिल्हा उपरुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. या घटनेने शिरोळ तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.